नमस्कार, Tejwarta न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
आष्टी तहसील कार्यालयावर कुरेशी समाजाच्या वतीनं विविध मागण्यांसंदर्भात मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी दुपारी भव्य मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी तहसीलदार वैशाली पाटील यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. आष्टी तालुक्यातील काही गावांमध्ये कुरेशी समाजावर सतत अन्याय होत आहे आणि कुरेशी समाजाच्या अडीअडचणी कोणीही शासन दरबारी दखल घेत नाही आणि त्यामुळे कुरेशी समाजाचे संविधानिक हक्क आणि अधिकार धोक्यात आलेला आहे. शासनाचे कुरेशी समाजाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले ते न करता कुरेशी समाजाच्या समस्या जाणून घ्याव्या आणि त्याचे अन्याय आणि उपजीविकेसाठी योग्य तो निर्णय घ्यावा, त्याच्या अडीअडचणी समजून घ्याव्या, त्याचे निवारण करावं, त्यासाठी सदरचे निवेदन तहसीलदार यांच्या शासन दरबारी दिले आहे. या मोर्चात माजी नगरसेवक तथा हाजी सादिक कुरेशी, शाकीर कुरेशी, वहाब कुरेशी, इरफान कुरेशी, तय्यब कुरेशी, राजू सौदागर, अन्सार कुरेशी, रऊफ कुरेशी, माजी ग्रामपंचायत सदस्य शफी कुरेशी, सिराज कुरेशी, आयाज कुरेशी, शरीफ कुरेशी, शाहरुख कुरेशी, दौला वडगाव येथील माजी उपसरपंच बबलू कुरेशी, खडकत येथील ग्रामपंचायत सदस्य मोहम्मद कुरेशी आदी मोठ्या संख्येनं आष्टी तालुक्यातील कुरेशी समाज बांधव सहभागी झाले होते. यावेळी कुरेशी समाजाच्या मोर्चाला रिपाई आठवले गटाचे तालुकाध्यक्ष अशोक साळवे यांनी पाठिंबा दिलाय. Tejwarta news network, Ashti, Beed.
यासाठी आहे का ही बजरंग दलवाले आमचे गाड्या अडवितेत, आमच्या पोरांना मारतेत, आमच्यावर अन्याय होतो. ह्याच्यासाठी आम्ही कुरेशी समाजाने ऑल महाराष्ट्रभर बंद पुकारलेला आहे. ह्याची शासनाला वर दखल घ्यावी ह्याच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलतो मोर्चा घेऊन. ची मागणी हे का बुवा आम्ही चित्राबी ख खरेदी केली, खरेदी विक्री करून बाहेर निघाला शेतकऱ्याकडून का लगेच गाड्या धरतेत आमची. काही ब कुरेशी समाजाचा माल आहे, ती व्यापाराचा माल असतो, आमच्याविषयी आम्ही लायसन होल्डर आहेत आणि अनेक गोष्टी आहेत. आणि डिपार्टमेंट पैसे गेलो तरी पण ते तुमच्याविषयी काय पुरावा आहे, काय आहे तुमचं, तुम्ही कापायला न्यायला लागलेत, ही आमच्यावर अन्याय होतो. ह्याला कुठंतरी वाचा फुटण्याकरता आम्ही ही महाराष्ट्रभर बंद ठेवलेलं आहे ऑल कुरेशी जमातमुळं. काय बेमुद्दत बंद आहे आमचं. आणि त्यांना जर गाववंश जर ही धरायचीतले गाड्या आहे तर त्यांनी कंपन्यावर रेट मारावा. कंपन्या स्लॉटर हाऊस आहेत फार मोठाले, झादनी माल जातो बाहेर देशाला, ती थांबावं त्यांनी. आमच्यावर गरीबावर अन्याय करून त्यांना काय भेटणार आहे? आम्ही आम्ही पोटाची खळी भरायसाठी ही कुटाणी करतो, कुठंतरी दोन रुपये आपण कमवून लेकरा बाळाच्या तोंडात घालायसाठी आम्ही ही करतो काय, तर ह्याच्यासाठी आमच्या मागं लागत आहेत. त्यांनी कंपन्यावर रेट मारा, जी बाहेर देशाला माल जातो त्याच्यावर मारा, गव्हर्नमेंटनी बंदी आणा. जर आम्ही गाय कापल्याला दिसलो तर आम्हाला दहा वर्षाची नाही वीस वर्षाची सजा द्या, आम्ही मान्य करू. पण आम्ही ही पायी धरलं म्हैस दिली कापायला चालली, बैल नेलं कापायला चालली. आता ही जर्शी वासरं मोडके तुडके ही आम्ही जी नापास माल आहे ती घेतो भाकड चित्राभर. आम्ही काय गावरान माल घेतो का? आमच्या समाजातून कुठं बी गावरान माल दिसलं तर तुम्ही आमच्यावर केसेस करा. दहा वर्षाची शिक्षा आहे तर वीस वर्षाची करा, त्याला कायदा करा, कायदा करून आम्हाला कामं द्या, आमची ही मागणी.
कुरेशी समाजाचा हा जो मोर्चा आहे या ठिकाणी शादिक कुरेशी, त्याचप्रमाणे नगरसेवक शाकीर कुरेशी या सर्वांनी मिळून या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. तर ह्या मोर्चाला Republican Party of India Athawale गटाचा पूर्ण आष्टी तालुक्यामध्ये पाठिंबा आहे आणि गोवंश हत्या जो शासनाने मंजूर केलेला आहे, तर आमचं असं म्हणणं आहे पक्षाचं, गो गो हत्या हा कायदा पूर्वीच आहे, परंतु नवीन ह्या सरकारने गोवंश येथे टाकलेला आहे. तो वंश शब्द फक्त खुडावा म्हणजे यांची रोजीरोटी चालू होईल. त्याचप्रमाणे जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचे जे मथारे गुरं आहेत, जे कामातून गेलेले गुरं आहेत, त्या भाकड जनावरे या शेतकऱ्यांची सुद्धा यामध्ये फार मोठी नुकसान आहे. तेव्हा शासनाने त्याचा गांभीर्याने विचार करून आणि आता शादिक भाईंनी सांगितल्याप्रमाणे काही लोक त्यांच्या तरुणांना किंवा त्यांच्या व्यापार करणाऱ्या माणसाला त्रास देतात, तेव्हा शासनाने किंवा पोलिसांनी त्याची दखल घेऊन त्यांना जे कारवाई करायची शासनाने पोलिसांनी करावी. इतर खाजगी लोकांना तो अधिकार कुणी दिला? तो अधिकार फक्त शासन म्हणजे पोलीस डिपार्टमेंटनी त्यांच्यावर काय काय योग्य कारवाई करायची असेल ती करावी आणि इतर जे समाजाने किंवा इतर जे गावगुंडांनी त्यांना त्रास देण्याचं थांबवावं, एवढीच माझी मागणी आहे. जय भीम.